नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं A2Z platform India या यूट्यूब चॅनलवर. मी आहे पवन आणि आज आपण एक खास आणि उपयुक्त माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही कल्पना करा, लोकसभा निवडणूक झाली, निकाल लागला, पण अचानक एक मोठा बॉम्ब फुटतो. देशाच्या लोकशाहीवर थेट बोट ठेवलं जातं. काँग्रेस नेते राहुल गांधी म्हणतात की वोट चोरी झाली आहे आणि त्यांच्याकडे 100% पुरावे आहेत, असे राहुल गांधी यांचे आरोप आहेत. हे आरोप फक्त शब्द नाहीत, तर थेट निवडणूक आयोगावर आणि संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह आहे. पण खरंच वोट चोरी झाली आहे का, की हा फक्त राजकीय खेळ आहे? आज आपण संपूर्ण प्रकरणाचा उलगडा करू. तर मित्रांनो, उशीर न करता समोरील व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, 31 जुलै 2025 रोजी पत्रकार परिषदेत राहुल गांधी लोकांसमोर आले आणि त्यांनी एक मोठा दावा केला, देशात भीषण प्रमाणात वोट चोरी झाली आहे. त्यांनी सांगितले आहे की महाराष्ट्रात 1 कोटी मिस्ट्री मतदार आहेत. फक्त एका मतदारसंघात कर्नाटकच्या महादेवपूरमध्ये 1 लाखाहून अधिक फर्जी मतदार आहेत आणि महाराष्ट्रात तर 40 लाख बनावट मतदार तयार करण्यात आले आहेत. त्यांच्या मते हे मतदार खोट्या ओळखीवर तयार झाले आहेत. काहींना एकाच वेळी अनेक ठिकाणी मतदानाची संधी देण्यात आली आहे आणि या सर्वांमागे बीजेपी आणि निवडणूक आयोगाचा हात आहे. राहुल गांधी यांचा दावा एवढ्यावर थांबला नाही, तर त्यांनी स्पष्ट केलं की माझ्याकडे, म्हणजेच राहुल गांधी यांच्याकडे पुरावे आहेत आणि हे उघड झालं तर राजकारणात भूकंप येईल. राहुल गांधींच्या या आरोपांवर निवडणूक आयोगाचा प्रतिसाद अत्यंत कडक होता. निवडणूक आयोग म्हणाले की हे आरोप पूर्णपणे निराधार, भ्रामक आणि लोकांना दिशाभूल करणारे आहेत. लोकशाही प्रक्रियेवर अशा पद्धतीने शंका घेणे अत्यंत निंदनीय आहे. निवडणूक आयोगाने सांगितले की 12 जून रोजी राहुल गांधींना या प्रकरणात पुरावे सादर करण्यासाठी बोलावण्यात आले होते, परंतु त्यांनी काहीही प्रतिसाद दिला नाही. आयोगाने आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, जर कुणाकडे पुरावे असतील पद्धतीने सादर करावे, पत्रकार परिषदेत फक्त बोलून करू नये. या प्रकरणात राजकीय प्रतिक्रिया वेगवेगळ्या आल्या आहेत. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरमय्या यांनी राहुल गांधींच्या आरोपांना पाठिंबा दिला आणि म्हटलं, त्यांच्याकडे पुरावे आहेत, ते योग्य वेळेला देशासमोर येतील. काँग्रेसचे इतर नेते जसे शशी थरूर यांनीही हे आरोप गंभीर मानले आणि चौकशीची मागणी केली आहे. तर बीजेपीचे नेते म्हणाले, हा फक्त निवडणुकीत पराभव झाकण्यासाठी तयार केलेला राजकीय शिकुफा आहे. काहींनी तर थेट म्हटलं, राहुल गांधींच्या डोक्यात शीप बसवली आहे जी भ्रष्ट झाली आहे. अशा प्रकारचे वैयक्तिक हल्लेही झाले आहेत. आता एक महत्त्वाचा प्रश्न हा आहे की वोट चोरी म्हणजे नेमकं काय?
तर मतदान प्रक्रियेत गडबड होण्याचे काही प्रकार असतात, ते म्हणजे वोट चोरी होणे, फर्जी मतदार यादीत समाविष्ट होणे म्हणजे बनावट ओळखीवर नाव टाकणे, एकाच मतदाराचे अनेक ठिकाणी नाव असणे म्हणजे डुप्लिकेट एंट्रीज करणे, मृत व्यक्तींची नावे मतदार यादीत राहणे आणि त्यावर मतदान होणं, बूथ कॅप्चरिंग संपूर्ण मतदान केंद्रावर ताबा मिळवणं, EVM म्हणजे छेडछाड, EVM मध्ये छेडछाड ज्यावर नेहमी वाद असतो पण निवडणूक आयोग नेहमी नकार देतो. राहुल गांधींच्या आरोपांमध्ये पहिल्या तीन गोष्टी विशेष दिसत आहेत, म्हणजेच फर्जी व डुप्लिकेट मतदारांची निर्मिती. या प्रकरणाची पुढील दिशा काय असेल? राहुल गांधींनी पुरावे सादर केले तर आयोगाला तपास करावा लागेल. चौकशी न्यायालयीन पातळीवर गेल्यास मतदार यादींची फॉरेन्सिक तपासणी होईल. जर आरोप खरे ठरले तर निवडणुका रद्द करून पुन्हा मतदान होऊ शकते, जे भारतात अतिशय दुर्मिळ आहे. पण जर आरोप खोटे ठरले तर राजकीय प्रतिमा धोक्यात येऊ शकते. हे प्रकरण आता केवळ एका नेत्याचा आरोप राहिलेला नाही, तर लोकशाहीवरील विश्वासाचा प्रश्न बनला आहे. मित्रांनो, राहुल गांधींनी आरोप ऐकून काहींना वाटतं हो हे शक्य आहे, तर काही जण म्हणतात ही फक्त राजकीय नाट्यकला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच वोट चोरी झाली आहे का, की हा फक्त पराभव लपवण्याचा प्रयत्न आहे? तुमचे विचार कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण निवडणूक आयोगाच्या संपूर्ण प्रक्रियेची माहिती घेणार आहोत. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.